आमदार बच्चू कडू यांनी सहा ऑगस्टला संभाजीनगरात होणाऱ्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या आक्रोश मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारल्यामुळे आक्रमक प्रतिक्रिया दिली आहे. कडू यांनी पोलिसांना विनंती केली आहे की मोर्चा शांततेत होईल, तरीही अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याचे मोठे गंभीर परिणाम होऊ शकतात. प्रहारच्या मोर्चाला थांबवू शकणारी कोणतीही शक्ती नाही, असे कडू म्हणाले आहे.
बिलकुल मला वाटते धाडस करू नये पोलिसांनी आणि त्यांना विनंती पण राहील, आम्ही शांततेनं मोर्चा काढू, पण विनाकारण जर आम्हाला अडवलं तर त्याचं मोठं कारण होऊ शकते. त्याच्या भानगडीत पोलिसांनी पडू नये, अशी कुठली शक्ती नाही ते प्रहारच्या मोर्चाला थांबवेल. आम्ही महाशक्ती म्हणून समोर गेल्याशिवाय राहणार नाही. कशा पद्धतीनं समोर जायचं, उद्यापासून आमची खरी रणनीती सुरू होणार मुद्द्यांसाठी. राजकारणा राजकारण हे क कबाळ कष्ट करणाऱ्या शेतकरी शेतमजुरासाठी केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी उद्या आम्ही ते सगळं त्या पद्धतीचे निर्णय घेऊ.
Follow use O T T News. Thanks for watching.